केंद्र सरकारच्या 15व्या वित्त आयोगाच्या माध्यमातून कल्याण डोंबिवली महानगरपालिकेला 207 ई बस मंजूर झाल्या होत्या. त्यापैकी 9 ई बस या महापालिकेच्या डेपोत गेल्या 6 महिन्यापासून वापरविना धूळखात पडलेल्या आहेत. या संदर्भाच्या बातम्या प्रसिद्ध झाल्यानंतर शिवसेना ठाकरे गटाने कल्याणमध्ये ज्या डेपोत ई बस धूळखात पडलेले आहेत त्या ठिकाणी जाऊन अधिकाऱ्यांना धारेवर धरले. जर जनतेसाठी या ई बस वापरत आणत नसाल तर बस भंगारात द्या, त्यासाठी ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी अधिकाऱ्यांना वजन काटा भेट दिला. शिवाय आठवड्याभरात या ई बस रस्त्यावर धावल्या नाहीत तर मात्र एका भंगारवाल्याला आणून या बस भंगारमध्ये देण्याचा प्रयत्न करणार असल्याचे ठाकरे गटाने सांगितले. दुसरीकडे या ई बसचे रजिस्ट्रेशन रखडल्याने या बस रस्त्यावर धावू शकल्या नाहीत. मात्र आठवडाभरात हे सगळे काम पूर्ण करू असं आश्वासन अधिकाऱ्यांनी दिले. तसेच दुसरीकडे या ठिकाणी महापालिकेचे डिझेल डेपो आहे. या डेपोच्या माध्यमातून महापालिकेच्या अंतर्गत येणाऱ्या गाड्यांना डिझेल पुरवठा केला जातो. मात्र एका खासगी रिक्षाच्या माध्यमातून या ठिकाणी डिझेल पुरवठा केला जात असल्याचं समोर आले. ठाकरे गटाने या गोष्टीवर आक्षेप घेत कारवाई करण्याची मागणी केली आहे.
नवी कंपनी लक्ष गेलं, रिक्षा रुपये चालली कसली?
हॅलो.
हे रिक्षा विभाग काय डिझेल चोरी करतात?
हा, बोल.
डिझेल चोरीचाच विषय होता.
चुकीचं आहे ना.
रिक्षावाल्यांना अधिकार आहे का डिझेल?
हा
महत्वाचा विषय काय आहे का तुमच्या
ठीक आहे,
साहेब, त्यांचा
कंट्रोल तुमच्याकडे आहे ना,
ठीक आहे, तुम्ही किती करा, एक मिनिट,
कंट्रोल आपल्याकडे, त्यांचा कंट्रोल आपल्याकडे महापालिकेकडे आहे, व्यवस्थापकांकडे आहे की नाहीये?
किती महिने ठेवणार आपल्याकडे त्या गाड्या?
कशाचं?
त्यांचे माईबाप आपण आहोत.
अरे आपलं चालू.
कंट्रोल आहे, आपला कंट्रोल असणार ना, हा घर आपला आहे ना साहेब.
साहेब, पासिंग करून घ्यायचं काम कोणाचं आहे?
साहेब, पासिंग करून घेण्याचं काम जर आपल्याकडे असेल साहेब, साहेब कॉन्ट्रॅक्ट ते माईबाप आहोत की नाही, त्यांचा कंट्रोल आपल्याकडे आहे की नाही?
आपलं आहे का कॉन्ट्रॅक्टरचं आहे? कॉन्ट्रॅक्टरचं ना, गाड्या बाहेर काढा. कॉन्ट्रॅक्ट
कंट्रोल असणार ना आपल्याकडे, बरोबर.
कॉन्ट्रॅक्टरचा कंट्रोल आपल्याकडे आहे.
हो हो
आपण जबाबदारी घेताय पुढच्या आठवड्यामध्ये हे चालू
हो, मी आता दादांसमोर मी
बरं बरं, मला अजून एका गोष्टीचं निरसन करा.
बरोबर आहे. आम्ही तुम्हाला
ही अनधिकृत रिक्षा आतमध्ये आली, ह्या गाड्या तुम्ही म्हणता अजून आपल्याकडे अजून आलेल्या नाहीत, काही नाही बसेस.
झेरॉक्स दे रे वैभव.
आता समजा एखाद्या रिक्षेतनं एखादा माणूस आला आणि त्यांनी बसचा एखादा पार्ट काढला, दिलाय की भंगारमध्ये आपण विकू, किती वस्तू, किती वजन होऊ याच्यामध्ये, आपण पार्ट करू.
मला हा काटा आम्ही दिलेला आहे 40 किलोचा आहे.
ज्या दिवशी गाड्या आल्या होत्या ना साहेब, कधी 4 नोव्हेंबर मला वाटतं ना, याचे पॉवर स्टेशन हे कुठे
आणि साहेब त्या तुम्ही काटा घ्या,
हे 100 किलोचं वजन याच्यामध्ये होऊ शकतं.
कुठे तयार केलेत आपण? हा, भेट घ्या,
तोपर्यंत घ्या घ्या,
हे तुम्हाला भेट
घ्या घ्या रे फोटो घ्या, साहेबांबरोबर फोटो घ्या.
आम्ही बुधवार नंतर मोठा काटा आणणार.
असं करा.
साहेब. ही गोष्ट हास्याची बाब, हास्य बाब नाहीये.
हा कशासाठी दिलाय? जर काय
परिवहनचा
शिवसेना जिंदाबाद, जिंदाबाद.
शिवसेना जिंदाबाद,
अरे परिवार सेवा धिक्कार असो,
धिक्कार असो, धिक्कार असो,
अरे लुटणाऱ्याचा करायचं काय, अरे लुटणाऱ्याचा करायचं काय?
खाली डोकं वरती पाय, खाली डोकं वर पाय.
कारण एकच, ह्या इथे नवीन बस आलेल्या आहेत, त्या बस येऊन 6 महिने 7 महिने झाले, हे जशाच्या तशा उभ्या आहेत. याच्या आधीच्या बस 112 का 14 बस आल्या होत्या जवाहरलाल नेहरू योजनेखाली, त्या पण अशाच बस सगळ्या सडवल्या, त्याचे पार्ट्स काढून दुसऱ्या गाड्यांना लावले. तशी परिस्थिती ह्या गाड्यांची होऊ नये म्हणून आम्ही ते जाब विचारायला इथे आलो की ह्या बस चालू होत का नाहीत. तर ह्याचं असं आहे, केंद्राने दिलेले आहेत, कॉन्ट्रॅक्टरनी आता चालवायला घेतलेले आहेत, त्यांनी आणून ठेवल्या आहेत, पण ह्या गाड्या पासिंग होत नाहीत. काय टेक्निक, 6 महिने झाले पासिंग नाही, काही नाही.
6 महिने झाले, 6 महिने,
हा काय म्हणतात टेक्निकल प्रॉब्लेम आहे, ते काही असलं तरी तुमच्या ताब्यात गाड्या आहेत, तर तुम्ही हे काम करायला पाहिजे. त्यांनी आमच्याकडे याच्यासाठी बुधवारपर्यंत मुदत मागितली. बुधवारनंतर ह्या गाड्या भंगारमध्ये देण्यासाठी म्हणून आम्ही एक वजन काटा आणला आहे, त्याची प्रतिकृती म्हणजे लहान त्यांना दिलेली आहे.
आणि दिली त्यांच्या दिली.
आणि त्यांना हेही सांगितलं आहे, बुधवारनंतर मी मोठा वजन काटा आणणार, इथेच गाड्यांचं वजन करू, या गाड्या भंगारमध्ये देऊन टाका. दुसरी गोष्ट, इथे आल्यानंतर
ई बसेस ह्या आपल्या कल्याण डोंबिवली महानगरपालिका परिवहन उपक्रमामध्ये दाखल झाल्यानंतर ह्या प्रथमतः भारतामध्ये आल्या असल्यामुळे ह्याचं जे भारतातील होमोलोगेशन होतं ते homologation CART Central Institute for Road Transport यांच्यामार्फत बाकी होतं. त्यांनी आपल्याला आत्ताच ते होमोलोगेशन सर्टिफिकेट दिलेलं आहे भारतात ह्या बसेस चालवण्यासाठी आणि त्याच्यानंतर आता रजिस्ट्रेशनची कारवाई चालू आहे. एक बस आपण रजिस्टर केलेली आहे आणि या येत्या 7 दिवसामध्ये उर्वरित बसेस रजिस्ट्रेशन करून शहरातील मार्गावर धावणार आहेत. अवैधरित्या नाही, हे जे वाहन यूज केलं ते अवैध आहे. आपले जे पंपिंग स्टेशन आहेत पाणी पुरवठ्याच्या, त्यांनासाठी सुट्टं डिझेल लागतं. इलेक्ट्रिकचे जे मोठे मोठे सबस्टेशन आहेत त्यांनासुद्धा सुट्टं डिझेल लागतं आणि ते आपल्या पंपावरून देत असतो. त्यांनी जे आज रिक्षा आणली होती ते चुकीचं आहे. महापालिकेचं जे वाहन आहे, आता इथं आपण समोरच बघताय, विद्युत विभागाचं स्वतःचं वाहन घेऊन आलेलं आहे, तर त्यांनी ते आणले तर ते चुकीचं आहे. तर आम्ही त्या जे अधिकारी आहेत त्यांच्याकडून त्याबाबत खुलासा मागवणार आहे. पण याच्या बाबतीत हे सबस्टेशन आहेत वॉटर सप्लाय, त्याच्यासाठी हे सुट्टं डिझेल आपण आपल्या पंपावरून देत असतो.